नमस्कार. Hooponopono ही क्षमाशीलता, आत्मशुद्धी आणि मनाच्या शांतीची एक प्राचीन हवाईयन उपचार पद्धत आहे. ही चार वाक्यांवर आधारित आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. या प्रार्थनेचे फायदे समजून घ्या. मानसिक शांतता वाढते, मनातला ताण, गोंधळ, नकारात्मक विचार कमी होतात, राग, चिडचिड आणि अपराधीपणा कमी होतो, तणाव कमी होतो, मन स्थिर आणि रिलॅक्स होतं, नातेसंबंध सुधारतात, स्वतःशी इतरांसोबत मतभेद कमी होतात, क्षमा करण्याची आणि प्रेमाने संवाद साधण्याची क्षमता वाढते, भावनिक उपचार सुरू होतात, जुने दुःख, वेदना, भीती, अपेक्षा आणि मेंटल ब्लॉक्स रिलीज होतात, आत्मविश्वास, आत्मस्वीकृती वाढते, स्वतःवर प्रेम वाढते. मी पुरेसा चांगला नाही किंवा मी चांगली नाही हे भाव कमी होतात. आत्ममूल्य, स्वतःवरचं प्रेम दृढ होतं. मन, शरीरातील ताण वितळतो. शरीरातील स्नायू ताण, डोकेदुखी, छातीतला जडपणा कमी होतो. नकारात्मक आठवणींचे वजन कमी होते. मन नवीन संधी स्वीकारण्यासाठी तयार होतं. ऊर्जा वाढते. भावनिक जडत्व कमी झाल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. शरीरात उत्साह वाढतो. हलकेपणाची भावना निर्माण होते. आध्यात्मिक शांती मिळते. मन, भावना, आत्मा त्यांचा समतोल साधला जातो. जीवनाच्या प्रवाहात सहजपणे जाता येते. निर्णय क्षमता वाढते. मनातील चलबिचल कमी होते. योग्य निर्णय घेणे सोपे होते. ही एक शक्तिशाली पद्धत आहे. ह्या प्रार्थनेमुळे मेंदूमध्ये डोपामाइन, सेरोटोनिनसारखे फील गुडचे रसायन स्रवण वाढतं. क्षमाशीलतेमुळे मेंदूतील अमिगडला भीती, राग नियंत्रित करतो. हृदय आणि मेंदू याच्यातील लय सुसंगत होते. स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात.
I am sorry, forgive me या शब्दांनी मेंदूला धोक्याची परिस्थिती संपली असा संदेश मिळतो. यामुळे पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टम सक्रिय होते, जी शांतता निर्माण करण्यासाठी जबाबदार असते. याचा थेट परिणाम स्नायूंचा ताण कमी होतो, झोप शांत लागते, पचनक्रिया सुधारते, शरीरातील दाह, वेदना, ताण कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ही प्रार्थना मन आणि शरीर यांच्यामध्ये संतुलन निर्माण करते. म्हणजे विचार, भावना, कृती यांचा समतोल साधला जातो. मानसिक आरोग्य सुधारतं. शरीर आपोआप स्वउपचार प्रक्रियेत प्रवेश करते.